नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्र सरकारने जे कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क होतं हे मित्रांनो आता येणाऱ्या एक एप्रिलपासून रद्द केलेलं आहे आणि मित्रांनो याची माहिती आपल्या सर्वत्र कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना आहे. मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की जेव्हा हे एक एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क माफ होईल तेव्हापासून कांदा बाजारभावात काय बदल होतील, कांदा बाजार भाव वाढतील का, कांदा बाजार भाव वाढले तर किती रुपयांनी वाढतील. मित्रांनो, त्यानंतर आज मित्रांनो सोमवारी सर्व बाजार समित्या उघडल्या. उघडल्यानंतर मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची जी आवक मित्रांनो दररोज येत होती तिच्यामध्ये मित्रांनो आपल्याला आज घट झालेली ही मित्रांनो पाहायला मिळाली. मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्यांचा येणाऱ्या एक दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात कांदा हा तयार होणार होता आणि मित्रांनो जे शेतकरी आपला कांदा हा येणाऱ्या दोन ते तीन दोन ते तीन दिवसात मित्रांनो विक्री करणार होते. आता मित्रांनो जेव्हापासून सरकारने मित्रांनो असे जाहीर केले की आता सरकारने जे कांद्यावरील जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे हे रद्द केले आणि हे रद्द एक एप्रिलपासून होणार आहे, तेव्हापासून आता शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीचा जे मित्रांनो प्लॅन होता, आपलं जे कांदा विक्रीचं नियोजन आहे मित्रांनो नियोजन होतं ते आता मित्रांनो एक एप्रिल नंतर केलेलं आहे. मित्रांनो त्यामुळे आज बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जी कांद्याची आवक आहे ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात घटली. आपण जर मित्रांनो बघितलं तर आज विंचूरला फक्त मित्रांनो संपूर्ण दिवसभरात तीनशे शेहेचाळीस कांदा गाड्या दाखल झाल्या. लासलगावला मित्रांनो सातशे, आठशे, नऊशे, एक हजार वाहनापर्यंत कांद्याची आवक होत होती. ही मित्रांनो फक्त पाचशे तेवीस वर मित्रांनो आज अटकली. निफाडला फक्त मित्रांनो एकशे पाच वाहन दाखल झाले. निफाडला मित्रांनो रोज दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान कांद्याची वाहनं दाखल होत होते. पिंपळगावला पण मित्रांनो चारशे चोपन्न कांद्याच्या गाड्या आल्या. सायखेड्याला फक्त मित्रांनो पंच्याऐंशी कांदा गाड्या दाखल झाल्या. आणि मित्रांनो जर आपण ओव्हरऑल देशभरात जर पाहिलं तर हीच परिस्थिती आहे. मित्रांनो त्यामुळे आता बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स होत्या की आता एक एप्रिल पासून तर कांदा निर्यात शुल्क तर रद्द होणारच आहे, मात्र आजची मित्रांनो चोवीस तारीख आहे, उद्याची पंचवीस आहे. आता मित्रांनो आजपासून एक एप्रिल या काळात जे मित्रांनो पाच ते सात दिवस आहे, पाच ते सहा दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीत कांदा बाजारभाव नेमके काय राहतील.
मित्रांनो, बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मित्रांनो असं म्हणणं आहे आणि मित्रांनो आमच्या भागात शेतकरी डायरेक्ट मित्रांनो शेतातून कांदा खरेदी करत असतात, त्यांचंही मित्रांनो थोडं म्हणणं मी ऐकून घेतलं तर त्यांच्या मते एक एप्रिलच्या पेक्षाही आता जो मित्रांनो पाच सहा दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दर हे मिळू शकतात. आणि मित्रांनो याचं कारण मी तुम्हाला याआधीच सांगितलं आहे आणि ते कांद्याची आवक पण मित्रांनो मी तुम्हाला सांगितली आहे. त्यामुळे मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांचं सध्या असं मित्रांनो शेतकऱ्यांनी ठरवले आहे की एक एप्रिल नंतर कांद्याचं निर्यात शुल्क माफ होणार, एक एप्रिल नंतर कांदा बाजार भावात वाढ होणार, मग आपणही एक एप्रिल नंतरच आपला कांदा काढायचा आणि आपल्या कांद्याची विक्री एक एप्रिल नंतर करायची, असं मित्रांनो सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नियोजन आहे. त्यामुळे मित्रांनो सर्वत्र शेतकरी या सप्ताहात आपला कांदा हा रोखण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर एक एप्रिल नंतर सर्व शेतकरी मित्रांनो आपला कांदा बाजार समितीत आणतील. त्यामुळे मित्रांनो एक एप्रिल नंतर जरी वीस टक्के निर्यात शुल्क कमी झालं तरीही मित्रांनो ज्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो तो फायदा होईल का याच्यात मित्रांनो एक याच्यात एक साशंकता ही निर्माण झालेली आहे. म्हणून मित्रांनो आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की आजही मित्रांनो आज जेव्हा मित्रांनो कांद्याचे बाजारभाव उघडले तेव्हा सर्वत्र बाजार समित्यांमध्ये सुमारे एक रुपया ते दीड रुपया, कुठं कुठं मित्रांनो दोन रुपयाची पण आपल्याला तेजी ही पाहायला मिळाली. आणि मित्रांनो सध्या असं वाटत आहे की येणारे मित्रांनो एक एप्रिल पर्यंत जे पाच ते सहा दिवस बाकी आहेत या पाच ते सहा दिवसात पण कांद्याची आवक वाढेल असं मित्रांनो वाटत नाहीये. कालांतराने मित्रांनो एक एप्रिल पर्यंत जाता जाता रोज कांद्याच्या आवकेत घटच होत जाईल. आणि मित्रांनो याच्यात जो मित्रांनो शेतकरी कांदा विक्रील त्याला मित्रांनो चांगला दरही मित्रांनो मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो आमच्या भागात बरेचसे शेतकऱ्यांची कांदा कापणी सुरू होती, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कांदा विक्रीचं नियोजन सुरू होतं. आमच्या भागात आम्ही मित्रांनो जे शेतकरी आहेत हे थेट शेतातून कांद्याची विक्री करतात. मात्र आता जेव्हापासून केंद्र सरकारचा आदेश आला आणि मित्रांनो केंद्र सरकारने जाहीर केले की एक एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हे रद्द होणार आणि कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात व्हायला यातून मदत होणार.
त्यामुळे मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात आशा ही निर्माण झाली आहे की पुन्हा जे मित्रांनो दहा ते बारा दिवसापूर्वी जे कांदा बाजार भाव शेतकऱ्यांना मिळत मिळत होते, मित्रांनो दहा ते बारा दिवसापूर्वी का शेतकऱ्यांची थेट शेतातून कांदा हा मित्रांनो अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंतची विक्री ही मित्रांनो डायरेक्ट शेतातून सुरू होती. त्यानंतर मित्रांनो मोठ्या प्रमाणात बाजारभाव पडले, पाचशे ते सहाशे रुपयांनी कांदा बाजारभाव पडले आणि आज अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत थेट शेतातून कांद्याची विक्री ही चालू आहे. आणि मित्रांनो त्याच्यातच आला सरकारचा हा निर्णय, त्यामुळे आता सर्वत्र शेतकऱ्यांनी आपली कांदा विक्री ही थांबवली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी जी आपली कांद्याची कापणी होती मित्रांनो ते पण आमच्या भागात तरी था मित्रांनो थांबवलेली मला मित्रांनो दिसलेली आहे. तुमच्या भागात नेमकी मित्रांनो कंडिशन काय आहे? शेतकऱ्यांनी आपली कांदा विक्रीचं नियोजन बदललं आहे का, हे तुम्ही आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. यामुळे मित्रांनो मी जसं व्हिडिओच्या पूर्वी व्हिडिओच्या मित्रांनो सुरुवातीला सांगलं आणि आताही सांगत आहे की यामुळे कुठंतरी मित्रांनो आवकेचं प्रेशर आहे हे एक एप्रिल नंतर वाढण्याची शक्यता आहे. आणि सध्याची जे एक आजपासून मित्रांनो एक एप्रिल नंतरचा जो मित्रांनो जो कालखंड आहे ते पाच ते सहा दिवसाचा, याच्यात मित्रांनो उलट तुलनेने आवक कमी असेल आणि त्यामुळेच कांदा बाजारभाव चांगले मिळण्याची शक्यता आहे. आणि आज मित्रांनो एक दोन रुपयाची तेजी होती आणि येणाऱ्या पाच सहा दिवसात पण आणखीही एक दोन रुपयाची तेजी येण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असंही म्हणणं होतं की एक एप्रिल नंतर जेव्हा कांद्याचं निर्यात शुल्क हटेल तेव्हा कांदा बाजारभावात काय बदल पडेल. मित्रांनो बघा, जेव्हापासून ही बातमी आली तेव्हापासूनच एक ते दीड रुपयांची तेजी आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे जर शेतकऱ्यांनी आपले कांदा विक्रीचं नियोजन केलं, आताही मित्रांनो सर्वत्र भारतभरात शेतकरी आपल्या कांद्याचं नियोजन हे अत्यंत चांगल्या प्रकारे करत करत आहेत. मार्केटमध्ये जी आवक आहे ही मित्रांनो कंट्रोलमध्ये आहे, त्यामुळे नक्कीच कांदा बाजार भावात आपल्याला वाढ ही पाहायला मिळेल आणि आजच्या तुलनेत एक एप्रिल नंतरही कमीत कमी दोन रुपयाने कांदा बाजार भाव ही तेजीत असतील नक्कीच. मित्रांनो मी जे काही माहिती दिली हा मित्रांनो शेवटी अंदाज आहे आणि मित्रांनो हा अंदाज चुकूही शकतो, म्हणून मित्रांनो तुमचं कांदा विक्रीचं नियोजन करताना, तुमचा कांदा विकताना तुमचा निर्णय हा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला ज्यावेळेस वाटलं तेव्हाच मित्रांनो तुम्ही तुमची कांद्याची विक्री ही मित्रांनो करा.
मित्रांनो, तुमच्या भागात शेतकऱ्यांनी खरोखरच आता मित्रांनो हा कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचा आदेश आला तेव्हापासून शेतकऱ्यांनी कांदा विक्री थांबवली आहे का, हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.